अभिनेता vikram gokhale आणि vilasrao deshmukh यांच्या मैत्रीचा किस्सा. vikram gokhale यांनी आपल्या अभिनयाच्या कारकिर्दीत विविधांगी भूमिका साकारल्या. कळत नकळत, वजीर, नटसम्राट या चित्रपटातील त्यांच्या भूमिकेचं खूप कौतुक झालं. अश्विनी भावे यांनी त्यांच्यासोबत विविध चित्रपटातून काम केलं होतं. एक अद्वितीय अभिनेता आणि एक सहृदयी माणूस गमावला असं अश्विनी यांनी भावना व्यक्त केल्या होत्या. अश्विनी भावे सांगतात, माझ्या करिअरमधील तीन उत्तम आणि गाजलेल्या कलाकृतींमध्ये पार्टनर मालिका, कळत नकळत आणि वजीर सिनेमा, त्यामध्ये विक्रमजींसोबत काम करण्याची संधी मला मिळाली. त्यांच्याकडून अनेक गोष्टी शिकता आल्या. त्यांच्या अनेक आठवणी कायम माझ्यासोबत असतील, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. vilasrao deshmukh आणि vikram gokhale कॉलेजपासूनचे मित्र होते. गरवारे कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना दोघांमध्ये maitri झाली. vikram gokhale यांना अभिनयाची आवड होती, पण राजकारणात देखील रस असायचा. तर vilasrao deshmukh यांना राजकारणाची आणि कलेची आवड होती. दोघांच्याही आवडी जुळून आल्याच्या कारणामुळे त्यांच्यातली maitri अगदी घट्ट विणत गेलेली दिसली. अर्थात पुढे जाऊन आपापले मार्ग समर्थपणे निवडले असले तरीही मैत्रीमुळे हे कायम एकमेकांना भेटत होते. गरवारे कॉलेजमध्ये असताना vilasrao deshmukh यांच्याकडे जावा गाडी होती. अनेकदा ते दोघेही गाडीवर बसून फेरफटका मारायचे. याच गाडीवर बसून एकदा ते दोघे चक्क मैत्रिणीच्या घरी पोहोचले. ही आठवण विक्रम यांनी एका मुलाखतीत सांगितली होती. कुणी कुठल्याही क्षेत्रामध्ये कितीही उंचीवर पोहोचलं तरी आपल्या खास मित्रांची जागा आपल्या मनाच्या हळव्या कोपऱ्यात असते. अभिनेते vikram gokhale आणि राज्याचे माजी mukhyamantri vilasrao deshmukh यांची maitri अशीच होती. हे दोघे कॉलेजपासूनचे मित्र, त्यामुळे त्यांची maitri जितकी घट्ट तितकेच त्यातील किस्से रंजक. vikram gokhale पुण्याच्या गरवारे कॉलेजमध्ये शिकत होते. vilasrao deshmukh उच्च शिक्षणानिमित्त पुण्यात आले. त्यांनीही गरवारे कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं. यावेळी आधी दोघांची ओळख आणि मग maitri झाली. हळूहळू त्यांची maitri बहरत गेली. दोघेही एकत्र पुण्याच्या रस्त्यांवर फिरायचे. विक्रम गोखलेंना अभिनयासह राजकारणाची आवड, तर विलासरावांना राजकारणासह कलासृष्टी आकर्षित करायची. त्यामुळे दोघांचे सूर जुळले. विलासराव देशमुखांकडे जावा गाडी होती, तेव्हा दोघे या गाडीवरून पुण्याच्या विविध भागात फेरफटका मारायचे. लातूरला गेल्यावर vikram gokhale हमखास विलासराव देशमुखांच्या घरी जायचे. मग पुन्हा जुन्या आठवणींमध्ये दोघे रमायचे आणि गप्पांचा फड रंगायचा. पुढे vikram gokhale यांनी अभिनय क्षेत्रात नावलौकिक मिळवला, तर vilasrao deshmukh राज्याचे mukhyamantri झाले. पण तरी देखील दोघातील मैत्रीचा ओलावा मात्र कायमच राहिला. विलासराव mukhyamantri असताना त्यांच्या भेटी होत होत्या. भेटीदरम्यान कॉलेजच्या जीवनातील आठवणींना उजाळा जरूर मिळायचा. कलाविश्व आणि rajkaran क्षेत्रातील हे दोघेही दिग्गज आज हयात नसले तरी त्यांच्या आठवणींना मात्र उजाळा मिळाला. vikram gokhale आणि vilasrao deshmukh यांना भावपूर्ण श्रद्धांजली.